मस्त का? मी पण मस्त आहे. झाले का जेवण सगळ्यांचं? मी बघा आज गेले नाही कामावर, आज आहे मला सुट्टी. सुट्टी म्हणजे मी सुट्टी घेतली आहे कारण खूप कंटाळा आलाय, त्यामुळे बघा मी आज सुट्टी घेतली. आणि घरातली कामं बघा, मी आज दोन तीन दिवस झाले पापड केले होत्या, पण ते तसेच डब्यामध्ये भरायचे राहिल्यात, भरले नाही मी डब्यामध्ये. बघू शकता तुम्ही, हे बघा इथे आहेत आणि इथं पण एक खाली पण आहे, टोपल्यामध्ये पण आहेत दोन्ही पण. हे बघा तुम्हाला दाखवते, असं एकाला एक चिटकून बसलेत ते. हे बघा तांदळाचे पापड केलेत मी, ते भरायच्या डब्यामध्ये, ते भरले नाहीत मी, आता भरून घेऊया आपण डब्यामध्ये. आणि बघा जेवण झालंय आणि भांडी बिंडी बघा तशीच पडल्यात घासायची, भांडी वगैरे झालेले नाही आहेत अजून. ए दीदी इकडे का
हा.
ते डब्बा धर बघ, पापड टाकू आज धर. केवढं घाण झालंय ते डबा, तर बघ झाकण त्याचं. पाल बिल तर नाही ना? पाले तर लय झाल्यात बाई, पाल्यामुळं काहीच गोंधळ होऊ लागले, भीतीच वाटला लागली. पापड टाकायचे का ह्याच्यामध्ये?
टाक.
लगेच टाकून ठेवून टाकतो, म्हणजे शेगडीमुळे ठेवता येईल का? मग खाली कोपऱ्यात ठेवायची का इकडच्या साईडला?
ठेव. हा, ठेव. हे घाण झालं, सगळे ओलं होतं काय?
केवढं घाण झालंय ते, चिकट चिकट होऊन गेले सगळं. हे पकड, खाली ठेव चांगलं जरा, वरची निघून जाईल पट्टी ती पांढरे. श्रावणी आंघोळ करशील का नाही आज? नाही करणार आहे? आंघोळ करत नाही म्हणते. तुला जेवायचं आहे का नाही?
जेवलो की.
कधी आता?
जेवलो.
काय खाल्लं?
वरण भात.
नाही मग अशी ओढलं पण नाही दिसले मला पालबिल काही नाही दिसले. अरे हे झाकण दे ना, ते झाकण
काय असतं तिथं?
एवढ्या वर ठेवल्या पण काढायला कसं येईल?
वर जाऊन
पापड तळायचे म्हणले तेव्हा
वर जायचं आणि काढायचं.
या डब्यामध्ये ह्याच्यात आहेत ना,
मग राहू दे ना वरचं.
नाही साबुदाण्याचे.
राहू दे, काय नाही एखाद्या असली तर
हे बघ टोस्ट त्या डब्यातच राहून जाते, वरच्याच कप्प्यामध्ये ठेवलं की ध्यानच राहत नाही. मग खालच्या डब्यामध्ये ठेवायचं, कडीच्या डब्यामध्ये ठेव म्हणता आणि त्या पलीकडच्या डब्यात ठेव, कारण ते सगळं किराणा आहे, पटकन दिसतं.
कुठे? वाव.
राहिले की राहून जातं खायला नाही भेटत. मग असे तो पाव आणला, आंबट खट पाव होते ते खायला, चहा संग खाऊ पण वाटत नव्हते ते, शिळे होते का रे?
हा हा,
त्याला दादाला म्हणायचं ना, दादा चांगले द्या म्हणून.
चांगलीच दे मला.
सकाळी दुकानात जाऊन दूध पिशवी घेऊन आलाय, डाळ बिळ घेऊन आलाय. मला म्हणतो पाव चांगले आणल्यात, आता चहा कर म्हणला. नंतर म्हणतो शिळ्या आहेत वाटतं.
तुला पाव बी आणायला सांगितले होते, तुला नंतर नाही तर श्रावणी.
आणायला ती म्हणती मला नाही जायचं. मग तो गेला उठून पटकन. मग त्याला पप्पाने लिहून दिलं, मग तो जाऊन घेऊन आला. दूध पिशवी, पाव, डाळ घेऊन आला.
पप्पांनी नाही ताई.
ताई ताई दिली का लिहून? सक
जोरात का म्हणालीस? जोरात
म्हणतोय का? कसं पहाड वाटते ना, पडशील गुरान बस, तोंड फोडून घेशील.
पडणार.
चिक्कू बघा आमचा लई करामती आहे. ते बघा कसा चढतोय, जिथं नको म्हणून तिथं चढतो तो, उद्योग करतो. अरे फ्रीज लय गरम झालंय रे.
हम्म, फ्रीज बंद कर.
ते ताई काहीतरी ठेवली ना त्याच्यामध्ये, काहीतरी ठेवली रसना, काहीतरी ठेवली वाटायला त्याच्यामध्ये, रस नाही त्याच्यामध्ये.
काय?
तू बघितलं नाही होय?
हा हा मी एक बार ट्राय केल्या होत्या.
हे बघ, हे काय करून ठेवले, काय आहे पण हे काय टाकलं याच्यामध्ये?
ट्राय केल्या. रसना. अ, काय रसनाची आईस्क्रीम.
ह्याच्यात काय टाकले? होय,
हम्म.
नको ते काही काय उद्योग करत असती.
पाच केलं होतं तू तुला मम्मीला पाच केलं होत्या.
हा
आईस्क्रीम झाली होती, आम्ही खाल्ली.
कधी केली ती? काल का?
हा.
हम्म.
आणि ह्यांनी माहितीये का, दिवसभर ठेवलं फ्रीज मध्ये आणि बर्फ व्हायची वाट बघितली.
हं. हं. हं.
म्हणजे नाही का ते आईस्क्रीम ना, आईस्क्रीम काचा आहे.
आता झाले ना बर्फ ते निघ असं.
काल आम्ही चार केले.
मी खाऊ?
हा
चार केले.
करू म्हणजे खाते. मग परत त्याला वितळवलं त्या बर्फाला, मग रसना करून पिला.
याला दिलं का?
हम्म.
हा.
नाही, त्याला अर्धाच ग्लास दिला.
लय भिऊ नको बाळा, ते टान्सेन्स येतात बघ ते घशाला, घसा दुखते नाही तर पप्पा वरडतील नाही तर. एक तर आधीच थंडीवर फ्रीज चालू ठेवलं म्हणजे वरडाले. त्यातले बर्फ बिर्फ काढून गोंधळ नुसतं.
लय भारी लागते ते.
त्याच्यात केक खाऊ शकतो.
त्याच्यात झालंय ना परत.
हा, आता बघू खालून.
आता नाही इंटरेस्ट, माझा गेला इंटरेस्ट.
मला
तुला त्याला सर्दी होती, तुला नाही होत काय?
मला नाही आलं बाबा.
अख्खं बर्फ आहे अगं ते.
असू दे.
मम्मी काल तीन बार खाल्ली होती.
ती का
मग
ओय, एकच लागते.
दो तीन बार खाल्ली होती.
त्याच्यामध्ये गोळ गोळा खायची मजा येते त्याच्यात गोळा.
हम्म.
ते कलर टाकलं का मग तू त्याच्यामध्ये?
नाही
नाही,
मग
हे रस नाही, रस.
मम्मी.
आलं नाही गेलं नाही, सुट्टीवर हा म्हणून सांगायचं असतं का नाही? अकरा वाजले तर तुम्ही आता मला सांगताय म्हणजे कंटाळा आला लगेच. थांबव ना मग, बंद साईडला बंद कर.
नाही. मी गेलो.
अक्का
मी गेलो.
काय बर्फाचा गोळा झालाय,
लय भारी लागते पण.
मी केलो.
लय भारी लागतंय.
हा, लय भारी. आईस्क्रीमच्या पेक्षा चांगलं लागते.
होय, एवढं कसं काय केलं ह्याला निबरकट?
मी केलो.
बर्फ घ्यायला सांडू नको.
होय, अख्खं बर्फ आहे अगं हे.
हम्म.
अख्खं बर्फ केले बघा त्याला. आणि ती कसं खाते बाबा. आणि तुझं काय बाबा हे, तू काय केलं याला?
सगळं मी पण मी केलंय ते.
होय, खाऊ नको रे, सर्दी होती त्याच्यानी.
ते सगळं. एकतर खाऊ.
एकतर खाऊ दे.
हं?
काय बनवलं मी माहिती आहे का तुला?
काय?
बिर्याणी बनवली आहे.
काय पण काय पण
हा काय पण काय काय पण खरंच बिर्याणी बनवली आहे.
दाखव.
काय दाखव?
बिर्याणीच
बिर्याणी केली रे, खरंच केली बिर्याणी.
दाखव. दाखव तर.
दाखवते की, ये बघ केली का नाही. हे बघ बिर्याणी.
अरे मम्मी, असली कसली बिर्याणी असते? पिसा बिसा नाहीत.
पिसा पिसा कशाला, पिसा कशाला लागतात? बघ बिर्याणी आहे, मस्त बिर्याणी केली आहे माहिती आहे का? बघ.
असली कसली बिर्याणी आहे मम्मी?
अरे असलीच बिर्याणी असते, अजून कसली बिर्याणी असली? बिर्याणीच आहे, खाऊन घे चल. खायची का नाही तुला?
हम्म. हा.
खायची आहे ना? हा मग खायला चल.
हम्म.
मस्त केली बिर्याणी माहिती आहे का?
आताच मी जेवलो होतो ना, आताच मी जेवलो.
हा आता जेवलास होय? मग काय होतं, थोडं थोडं खायची.
हम्म.
मस्त बिर्याणी केली माहिती आहे का?
असली कसली मम्मी ब- बिर्याणी? मी नाही खाणार, आताच खाल्लोय मी.
थोडं थोडं खा ना, थोडंसं खायचं.
नको.
ताई पण खाणार आहे, तू पण खा.
नको.
ओय, मी नाही बाबा.
बघा मी भात होता, रात्राचा भात होता, इंद्रायणी भात होता, त्याला मी परतवले. परतवून त्याला म्हणलं मी बिर्याणी केली आहे. त्याला वाटलं मी खरंच बिर्याणी केली का काय. चिकूला भात होता तो थोडासा होता, पण कोणी खात नव्हतं, त्यामुळे म्हणलं चला परतूया. परतवल्यावर नक्कीच खातीन पोरी. त्यामुळे बघा मी भात परतवलाय आणि परत दुसरा भात पण ठेवलाय मी तिथं, कारण परतवलेला भात खाल्ला ना मला पण ॲसिडिटी होती. आणि शक्यतो जास्त ना दीदीला आवडतं, दीदीला ती भात आणि पापड दिले की दीदी खाते, त्यामुळे ते भात परतवलंय. आणि परत मी पांढरा भात ठेवलाय गॅसवरती शिजवायला. आणि बघा भांडी केवढे पडल्यात घासायची, अजून बरंच काम आहे, फरशी पुसायची आहे. परत घरी राहिलं ना कामं सुधरत नाही बरं का. घरी राहिलं की काम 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 असतं, बाहेर गेले की म्हणायचं की घरी कधी जाऊ, घरी कधी जाऊ असं होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, tata, bye, see you.
Tata.
काय मन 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 ठेवा इकडून ये.